से होता है, सितारों से नहीं. चांद चांद से होता है, सितारों से नहीं. मोहब्बत एक से होता है.
नमस्कार मंडळी, गावकरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. म्हणजे आज आहे परतवली या ठिकाणी चिखल नांगरणी स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी आज आपण आलो आहोत. तर या नांगरणी स्पर्धेसाठी कोणती कोणती घाटी आणि गावठी बैलं आलेत आजच्या या मैदानासाठी ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर म्हणजे आता आपल्यासमोर आहे ते म्हणजे दीपक कुर्ले यांचा घरचा साज, हा सुद्धा आजच्या मैदानासाठी आला आहे. तसंच इकडे पाडगाववरून सुद्धा बैलं आलेत. इकडे आहे वजीर, हा बारक्या आणि सर्जा. एकेकाळी अनेक मैदानं गाजवलेत या जोडीने. ती जोडी आज आजच्या या मैदानासाठी आलेत. मंडळी, वैभववाडीवरून ही बैलं आलेत. मालकांचं नाव कसं?
खालिद खान.
खालिद खान. बैलांची नाव कशी?
हा हरण्या आणि हा सोन्या.
हरण्या आणि सोन्या.
सोन्या.
हे चिखल नांगरणीचं आजचं पहिलंच मैदान आहे की यापूर्वी मैदान केलं?
नाही नाही, पहिलाच मैदान आहे.
आजचं पहिलंच मैदान आहे. जाकी कोण आहे आज?
जॅकी आता बघूया.
अजून ठरवलं नाही. चालेल, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मंडळी, खारेपाटवरून बैलं आलेत. मालकाचं नाव कसं? सत्यम शिरशेकर. बैलांची नाव कशी? सर्किट आणि हा सुंदर. आज जाकी कोण आहे? उत्तम भाऊ आहेत. ओके, ही सुद्धा इकडे गावठी बैलं आलेत आजच्या मैदानासाठी. मंडळी, अमोल गुरव यांचा चित्रे आणि हा चित्त्या हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आलेत. मंडळी, मुकेश भालेकर यांचा हेडमास्तर हरण्या, टिक्या आणि टायगर आणि तो पांडू ही आज जोड एकत्र पळणार आहे. जाकी कोण आहे आज? शुभम कांबळे. मंडळी, वैभव शेठ हरमले देवधे यांचा छोटा वाशा आणि मोठा वाशा सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय. मंदार करपे, कुडाळ सिंधुदुर्ग. बैलांची नाव कशी?
थैमान आणि चार्जर.
थैमान आणि चार्जर. जाकी कोण आहे बैलांचा?
जॅकी आता बघूया, अजून काय ठरलं नाही आज.
अजून ठरवलं नाही. आज चिखल नांगरणीचं पहिलंच मैदान की दुसरं?
अं, नाही, दुसरं.
यापूर्वी कुठे गेलात?
यापूर्वी आत्ताच पावसात भरपूर झालं होतं ते. मोठा पाऊस होता लागला होता.
हां हां.
स ह्याच्यात काय ते
तुमच्याकडे चकड्याला बैल पळतात ना ही?
छकडीचे आहेत.
बरोबर. आज दुसरं मैदान आहे यांचं चिखलाचं.
दुसरं चिखलाचं.
चालेल, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. म्हणजे इकडे सुद्धा बैला माग दाखवून येत आहेत आणि इकडे पाठीसुद्धा एक गावठी बैल जोडी बांधले. सिद्धांत जाधव ओशिवळे. बैलांची नावं कशी?
प्रिन्स आणि हे सैतान.
प्रिन्स आणि सैतान. जाकी कोण आहे आज?
जाकी शुभम कांबळे.
शुभम कांबळे. चालेल, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
लक्ष आणि कोल्या.
योगेश राजेंद्र हरमळे, देवदे, लक्षाने कोले.
हरमले. देवदे कोल्या.
ड्रायव्हर कोण आहे?
बंटी शिंदे.
बंटी शिंदे. तुम्ही मालक आहेत काय बैलांचे?
हो हो.
यांचे बैल आहेत, देवदे गावामधून आले आहेत आजच्या या मैदानासाठी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मंडळी, भाई कानडे यांचा मल्हार आणि तसेच रमेश दादा पावसकर यांचा सुलतान आणि हा चणासुद्धा आजच्या या मैदानासाठी आला आहे. अजून रमेश पावसकर यांची दोन बैल आले. महेश गुरव उन्हाळे राजापूर, रावण आणि राजा. शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. आर्यन चंदूरकर. बैलांची नाव कशी? सोन्या आणि मथुर. ही खूप छोटी वासरं. किती वर्षाची वासरं आहे ती? हा दोन वर्षाचा आणि हा दोन वर्षाचा. एकाच गायचे आहेत. शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. अनिल झोरे, सर्जा आणि सर्जा आणि सुंदर. जाकी कोण आहे आज? देवागुरु. शांताराम हरेकर यांचा वशा आणि मल्हार आजच्या मैदानासाठी आलाय. जो एक मार्गीला राकूस बैल पळतो त्या बैलाचे मालक म्हणजे शांताराम हरेकर आणि त्यांची जी जोडी आहे आजच्या या मैदानासाठी आले आणि ओमकार घाणेकर ही जोडी पळवणार आहे. बंटी कणबळे यांचा सोन्या आणि चण्या आजच्या मैदानासाठी आले. जाकी कोण आहे आज?
बंटी ड्रायव्हर.
बंटी कणबळे,
ड्रायव्हर बंटी शिंदे.
बंटी शिंदे. बंटी शिंदे या जोडीचे जाकी आहेत. मंडळी, बावरा आणि टार्झन सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलेत. विवली गावातून ही जोडी आली आणि या जोडीचे जाकी आहेत ते म्हणजे उत्तम भाऊ चव्हाण, दीपक सावंत, पाली वळके. बैलांची नाव कशी? नंद्या आणि बंड्या. मंडळी, रमेशदादा पावसकर यांचा सूर्या आणि शिवासुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. मंडळी, द्वारकानाथ माने यांचा मोत्या आणि हा शंभू आजच्या मैदानासाठी आला आणि गाडीचा ड्रायव्हर आहे तो म्हणजे देवागुरव. या जोडी पळवणार आहे. मंडळी, निशाण आणि पिंट्यासुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय. सचिन सोष्टे, गाव कोणतं?
मोसम घाटावरनं.
मो मोसम घाटावरून बैल आले. बैलांची नाव कशी?
सोने आणि पक्षा.
सोना आणि पक्षा. इकडे सुद्धा बैल आलेत.
अमोल ठाकूर कणकवली.
ठाकूर.
बैलांची नाव कशी?
हरणे आणि सुंदर.
हरण्या आणि सुंदर. खरे खरेदी केली की?
सुंदर ठाकूरचा घरचा साज. नाही नाही, खरेदी म्हणजे खूप दिवसापूर्वी केलेली आहे. हिंदकेसरी महिपत पाटील.
येणार आहेत सर्व जोडी.
प्रदीप गुरव देवदे यांचा वजीर, संजा, सुंदर आणि शंकर हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आले. आणि ही शंकरची खरे नवीन खरेदी आहे, म्हणजे हे शिर्के आहेत देवळातले, त्यांचा बैल आणि त्यांची खरेदी झाली. असे एकूण चार बैल आजच्या मैदानासाठी आलेत. मंडळी वल्लभ महाडिक वेरवली यांचा सुंदर सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय.
असताना एवढं मैदान भिजवण्याचं काम चालू आहे.
मंडळी शंकर आणि परसा सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय.
सर्व प्रेक्षकांना सुद्धा एक
मंडळी वल्लभ महाडिक यांचा राणा आणि देवागुरव यांचा सोन्या सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय.
ते आमचे माजी पोलीस पाटील सलाम बलबले यांचं घर, सलाम बलबले यांचं आभार मानणं हे खूप मोठं आहे काम, कारण त्यांनी या सर्वांसाठी जी जी वस्तू लागेल ती सर्व उपलब्ध करून दिलेली आहे.
अनंत शिंदे यांचा निशान सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय. मंडळी शशांक सावंत पाली यांचा सावकार आणि लाडका सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय.
सकाळी नऊ वाजता आम्ही यायच्या आधी सुद्धा या स्टेजवर एक खुर्ची लागलेली असेल, ती म्हणजे आमच्या पप्प्या काकांची.
मंडळी ज्या ठिकाणी चिखल नांगरणी स्पर्धा पार पडणार आहे ते मैदान आहे.
त्यांचं सुद्धा आम्ही या मंडळाच्या वतीनं आभार मानतो. तसेच या गांधेश्वर सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ या सर्वांना पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे की आपण लवकरात लवकर स्टेजवर उपस्थित राहायचं आहे.
मंडळी कैलासवासी हेमा लांबोरे यांचा घरचा सुद्धा आजच्या या मैदानासाठी आलाय.
आरगाव अब्राहम बोबडे पण इथे आलेले आहेत पाटल मधले, त्यांचंही मंडळ.
मित्रांनो, आज नोकरी शेतकरी व्यापार दोन नंबरवर गेला आणि शेती तीन नंबरवर गेली. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला परत आवाहन करतो, मेहरबानी करा, ही शेती चालू ठेवा. आपण या तरुणांना पण सांगतो, स्पर्धा भरवा.
शौर्यशेखर जाधव तुळसवडे, शौर्यशेखर जाधव तुळसवडे सतरा, तन्मय शिंदे घाटीवळे, तन्मय शिंदे, अनिकेत मोरे.
काय मत गौतम कांबळे घेणे.
अच्छा.